तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मस्तपैकी आपलं डोंगर आहे, डोंगरच्या ठिकाणी मस्त झाडं आहेत, झाडाच्या ठिकाणी आपलं मस्त शेत आहे आणि डोंगरजवळच आपलं शेत आहे मित्रांनो. शेताला मध्ये आहे कांदा रोप. तर कांदा रोपामध्ये पाहू शकता आपण पाणी भरत आहोत मित्रांनो. तर पाणी भरत आहे ते पाहू शकता. कांदा रोपची वाढ किती झालेली आहे ते पाहू शकता मित्रांनो. खूप छान आपण तणनाशक मारल्यामुळे तर ते तण जे आहे ते योग्य प्रमाणात गेलं आहे, म्हणजे आपल्याला खुर खुरपायचं काम थोडं कमी झालं, थोडंफार खुरपावं लागणार आहे, पण मा मात्र त्याच्यापेक्षा थोडंसं कमी लागणार आहे त्याच्यात. तर मित्रांनो पाहू शकता, पाहू शकता किती छान असं पद्धतीने कांदा रोप झालेलं आहे, एकदम पातळ आहे. तर असं पद्धतीने आपलं कांदा रोप झालेलं आहे मित्रांनो. जवळजवळ महिना झालेला आहे, एक महिना झाला त्याला मित्रांनो कांदा रोपला. तर तणनाशक वगैरे मारलं गेलेलं त्याच्या त्याला त्याला पाहू शकता. तर हा एक हा तण जे आहे ते तणनाशकमुळे सगळं तण गेलेलं आहे मित्रांनो. पर परंतु तरी आपल्याला एक हलकासा हात मारावा लागेल खुरपण्यासाठी, जेणेकरून जे जे काही हे करायचं ते हा राहतो तण, तर सगळे तर तण हे हे जात नाही. त्याच्यामुळे आपलं हे शे भुईमुगचं शेत होतं, त्याच्यामुळे हे भुईमुग पण आहे ते पण आपल्याला काढायला लागेल. म्हणजे शेत आपल्याला हे जेवढं मोकळं क करा करेल तेव्हा ते कांदा रोप पटापट वाढेल. म्हणून आपल्याला त्याला खुरपणी कसं तरी करून द्यायची आहे थोडंफार आपल्याला. तर खुरपणी करून त्याला व्यवस्थित आणखी परत फवारणी करून परत खत वगैरे देऊन त्याला व्यवस्थित आणखी जात त्याच्या मोठ्या प्रमाणात वाढवायला पाहिजे. म्हणून लवकरात लवकर लागवड व्हायला पाहिजे कांदा रोपाची. तर आपण लवकरात लवकर त्याला म परत खुरपणी करायचं मित्रांनो. आणि पाहू शकता आपला एवढा कांदा प्लॉट आहे मित्रांनो. पाहू शकता याला एवढं पाणी भरलेलं आहे, लाईट गेली मित्रांनो, पण आता नावेला जाईल तर लाईट गेली तर मग तर थोडंसं टाकायचं टाईमपास म्हणून तर व्हिडिओ बनवून घेतो, व्हिडिओ बनवून घेतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान किसान मित्रांनो.